नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर. हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन अंतर्गत सुकळीवीर शिवारात पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात एक तलवार व एक छेऱ्याची बंदूक जप्त केली असून या प्रकरणी दोघांवर आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुकळीवीर शिवारातील एका शेतातील आखाड्यासमोरील झाडाखाली असलेल्या तरुणाजवळ छेऱ्याची बंदूक असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, उपनिरीक्षक गणेश घोटके, जमादार नागोराव बाबळे, अरविंद जाधव, शिवाजी पवार यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी सुनील सुरकुंडे यांच्याजवळ छेऱ्याची बंदूक असल्याचे दिसून आले. पोलिसांनी सदरील बंदूक जप्त केली आहे. या प्रकरणी जमादार नागोराव बाबळे यांच्या तक्रारीवरून सुनील सुरकुंडे यांच्याविरुद्ध आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी गावातील गजानन भुरके यांच्याकडेही तलवार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे तलवार आढळून आली आहे. या प्रकरणी जमादार शिवाजी पवार यांच्या तक्रारीवरून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, GK news, Hingoli. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.